नागपूर शहरात घडत असलेल्या हिट अँड रनचा प्रकार राज्यामध्ये आघाडीवर दिसून येत आहेत आता पुन्हा कार कारचालकाने भरधाव वेगाने कार चालवून रस्त्याच्या बाजूने झोपलेल्या गरीब लोकांच्या अंगावर त्यांना चंगण्यात आल्याने दोघांचा करून अंत झाला तर सात जण गंभीर जखमी झाले आहेत ही धक्कादायक घटना नागपूर शहरातील वाठोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील दिघोरी नाक्याजवळ घडली नागपूर शहरातील कार चालकांचा अनागोंदी कारभार थांबणार का असा थेट प्रश्न आता नागरिकांमध्ये दिसून येत आहेत नागपूर जिल्ह्यात हिट अँड रनचा प्रकार चांगलाच गाजत आहेत काही दिवसाआधी याच शहरामध्ये हिट अँड रनचा प्रकार घडला आता पुन्हा याच शहरातील वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीतील दिघोरी नाक्याजवळ भयानक घटना घडली मध्यधुंद कार चालकाने भरधाव वेगाने फुटपाथवर झोपलेल्या नागरिकांना चंगरले या भीषण अपघातात गाड झोपलेल्या नऊ जणांच्या अंगावरून कार चालविल्याने दोघांचा मृत्यू झाला तर सात जण गंभीर जखमी झाले आहेत या अपघाता दरम्यान रस्त्यावर झोपलेल्या लोकांनी ओरडून आपला आकांत व्यक्त केला कार चालकाने पळून जाताना कार पुन्हा रिटर्न घेतली आणि पुन्हा झोपलेल्या लोकांच्या अंगावर कार आली आणि काहीच वेळात त्याने पळ काढला नेमकं काय घडलं वाठोडा पोलिसांच्या हाती दिगोरी चौक येथे काल रात्री बारशा दरम्यान एक अपघाताची माहिती समजली होती त्यानंतर तात्काळ आपले पोलीस येथे गेले असं होतं की एक गाडी होती आणि गाडीमध्ये जे फास्ट जे आहे चाललेली होती आणि त्यातनं जे आहे की ते फोप्पाच्या शेजारी काही झोपड्या बनलेल्या आहेत तर तिथे जे लोक बाहेर झोपलेले होते हे गाडीचं नियंत्रण जे ड्रायव्हरचं झोकल्यामुळे जे आहे ती गाडी त्या झोपड्यामध्ये गेली आणि त्यामध्ये जे आहे की दोन लोक जागीच म्हणजे मयत झालं आणि सात लोक जे आहेत जखमी आहेत त्या लोकांना आपण जीएमसी मध्ये शिफ्ट केलेलं आहे <laughs> आणि हे जे वाहन आहे वाहनाचा शोध दरम्यान पोलिसांनी घेतलेला आहे आणि यातील जे एकूण सहा रुपी निष्पन्न केलेले आहेत पैकी पाच जणाला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक केलेला आहे या गोष्टीचा आता आपण तपासादरम्यान असं निष्पन्न होतं की हे जे सहा मुलं आहेत ट्युशनचे बॅथमेट आहेत आणि ते एकत्र जमल्यामुळे त्यांनी आणि जमलेले होते आणि त्यातपैकी एकाचा काल वाढदिवस असल्यामुळे त्यांनी छोटीशी गेट टुगेदर केलेलं होतं ते केक कटिंग केल्यानंतर मग ते बाहेर पुन्हा लॉंग ड्राईव्ह साठी जात असतील असं एक सध्या आपल्या एक निष्पन्न होतं आणि ते जाते वेळी ते ही घटना घडलेली आहे हे ग्रुप आहे ते अशा पद्धतीचे हे कॉलेजचे स्टुडंट आहेत जे आहेत की काही इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहेत काय इंजिनिअरिंग डिप्लोमा करत आहेत परंतु मोस्ट ऑफ द जे आहे की सायन्स मॅग्राम चे आहेत आणि इंजिनिअरिंगचे स्टुडंट आहेत वेगवेगळ्या कॉलेजमध्ये ते शिकतायत मी काही एक विद्यार्थी तो पुण्याचा पण आहे काल ते एकत्र आल्यामुळे त्यांनी आणि वाढदिवस असल्यामुळे त्यांनी हे गेट टुगेदर केलेलं होतं ज्या हो पद्धतीनं ते दिसत आहे त्याच्या शेजारी एक वाहन होतं त्याला धक्का मारून जाऊन त्या वर त्या जे झोपलेले लोक होते त्यांच्या अंगावरती गेलेले आहे आणि कदाचित तो घाबरून किंवा काय पोहून जाण्यासाठी त्यांनी पुन्हा टर्न करून तिथून यू टर्न करून वाहन मागच्या साईडला या याच्यामुळे जे आहे की कदाचित हा प्रसंग घडला असावा असं सध्या प्राथमिक दर्शनी बेचाळीस वर्षीय कांतीबाई सीताराम बाबूलाल बगाडिया यांचा समावेश आहे तर जखमीत अठ्ठावीस वर्षीय कविता सीताराम बगाडिया वर्षीय मुलगा बुलकू तीन वर्षीय मुलगी हसीना पस्तीस वर्षीय हनुमान खाजोद बगाडिया तर दहा वर्षीय मुलगा विक्रम उर्फ भुसा आणि पंधरा वर्षीय पानबाई मानसिंग बाविया यांचा समावेश आहे सर्व दिघोरी टोल नाक्याजवळील फुटपाथवर राहून खेळणी विकत असतात या घटनेत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून वाठोडा पोलिसांनी कार चालक सेनापतीनगर येथे त्याला अटक केली यासोबतच दिघोरी रहिवाशी भूषण नरेश लांजेवार याच्यासह योगेश्वर नगर रहिवाशी वंश राजू झाडे सन्मय दिगंबर पात्रीकर राहणार अंबानगर अथर्व सरिता बनाईत राहणार अयोध्यानगर आणि ऋषिकेश धनंजय चौबे राहणार रामेश्वरी यांना सुद्धा अटक करण्यात आली आहे पोलिसांनी आरोपीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा आणि मोठार वाहन कायद्याच्या विविध कनमांमुळे गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याच्यामध्ये काल पावणे बारा ते बारा दर्च्या दरम्यान एक वेरणा गाडी आहे त्या वेरणा गाडीतील चालकाने त्याच्या ताब्यातील वर्धा वेगाने चालून तिहोरी टोल नाक्यापाशी एका म्हणजे कुटुंबाला चिरडलेलं आहे त्याच्यामध्ये दोन मयत आहेत आणि सात जखमी आहेत सर हा जो आरोप जो आरोपी आहे तो काय चालला का कुठून येत होता कुठे जात होता आणि हे जे झोपलेले होते ते वर्कर होते का कोण होते कशाप्रकारे पूर्ण घटना घडली काय हे जे आरोपी आहेत हे दिवोरी टोल दिवोर नाक्याकडनं ना नाक्या उमरे रोडने आउटर रिंग रोडला चालले होते आणि लोक होते गाडीमध्ये एकूण सहा लोक होते ड्रायव्हर बघून आणि हे जे रस्त्याच्या कडेला लोक होते ते राजस्थानी लोक आहेत ते रस्त्याच्या कडेला काही सामान वगैरे विकतात आणि तिथेच झोपतात ते मागील आठ महिन्यापासून हे तिथे राहत होते सर याच्या तासचा दिवस होता ये लोकं काही पार्टी करायला जात होते ती जा पार्टी, पार्टी करून येत होती आणि यात काही हे लोक नशेमध्ये होती त्याच्यामध्ये एकाचा असा त्याच्यात बड्डे होता मतलब बड्डे विश करून त्यांनी पार्टी वगैरे केली आणि पार्टी करून ते आउटर रिंग रोडकडे जात दार होते दारू वगैरे पिलेले होते लिए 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 लिए। समोर दारू दारू व्यतिरिक्त असून नशेचे नशे सामान आलं आहे का दुसरं काय आलेलं नाही आहे समोर फक्त दारू पिलेले होते एकूण मयतांची आणि जन्मची संख्या काय सांभाळते एक दोन मयत आहे त्याच्यामध्ये आणि सात जखमी आहेत